मधुमेहाचं निदान झाल्यानंतर बऱ्याचदा लाडूसारखे गोड पदार्थ आहारातनं हद्दपार केले जातात. आवडणारे असले तरी ह्या पदार्थांमुळे रक्तातली साखर वाढते म्हणून मधुमेही नाईलाजानं हे पदार्थ खायचे टाळतात. पण आज मी तुम्हाला अशी एक रेसिपी सांगणार आहे की ज्या लाडूंमुळे तुमची रक्तातली साखर तर वाढणार नाही विशेष, या लाडूंमधनं तुम्हाला अनेक पौष्टिक पदार्थ मिळतील आणि स्पेशली थंडीसाठी हे पदार्थ नक्कीच उपयुक्त ठरतील. चला अशा लाडूंची रेसिपी या व्हिडिओमध्ये बघूया. नमस्कार, मी डॉक्टर तेजस, Just For Hearts YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. थंडीमध्ये घरोघरी डिंकाचे लाडू केले जातात, पण डिंकाच्या लाडूनेही रक्तातली साखर बऱ्यापैकी वाढते, कारण डिंकाच्या लाडूमध्ये आपण खजूर, खारीक किंवा पिठी साखर, गूळ यासारखे गोड पदार्थ सर्रास वापरतो आणि डिंकाच्या लाडूपेक्षाही पौष्टिक पण रक्तातली साखर न वाढवणारे असे लाडू आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघतोय. तर ह्या लाडूमध्ये मधुमेहींसाठी रक्तातली साखर न वाढवणारे पदार्थ म्हणजेच ज्या पदार्थांचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे असे पदार्थ भरपूर वापरले आहेत आणि म्हणूनच या लाडूंमध्ये प्रथिनांचं प्रमाण, फायबर्सचं प्रमाण खूप चांगलं आहे, तर कर्बोदकांचं प्रमाण तुलनेनं कमी आहे. या पदार्थांमध्ये फॅट्सचं प्रमाण सुद्धा जास्त आहे आणि फॅट्सचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो. फॅट्स खाऊन रक्तातली साखर वाढत नाही हे आपल्याला माहिती आहे. पण ॲट the same time जर का तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर हे खूपसं फॅट कामाला येणार नाही, त्यामुळे वजन तुमचं वाढू शकणार आहे, कमी नक्कीच होणार नाही. म्हणूनच या लाडूच्या रेसिपीच्या शेवटी मी तुम्हाला ह्यातले फॅट्स कमी करण्याची एक ट्रिक पण सांगितली आहे, चला ती पण आपण बघूयात. लाडू तयार करायला सुरुवात करताना पहिल्यांदा आपण इन्ग्रेडियंट्स बघूयात की काय काय साहित्य लागणार आहे. आता मी तुम्हाला मगाशी सांगितलं की हे लाडू प्रोटीन रिच आहेत आणि प्रोटीनचा उत्तम स्रोत स्पेशली व्हेजिटेरियन्सच्या डाएटमधला तो म्हणजे सगळ्या प्रकारच्या डाळी आणि कडधान्य. फायबर्सचा विचार केला तर कडधान्यांमध्ये डाळीपेक्षा जास्त फायबर्स आहेत, कारण कडधान्यांमध्ये सालवरचं आपण ठेवलेलं आहे तसंच डाळी करताना हे साल काढून टाकलं गेलंय. तर ह्या लाडूंमध्ये आपल्याला प्रोटीन्स आणि फायबर्स दोन्हीचं कॉम्बिनेशन हवं असल्यामुळे ह्या लाडूमध्ये आपण कडधान्य वापरणार आहोत आणि थोडी डाळ सुद्धा वापरणार आहोत. या लाडूंचा बेसिक जो बेस आहे, तर ह्या लाडूचा बेस म्हणून आपण वापरणार आहोत हिरवे मूग आणि काही प्रमाणामध्ये मुगाची डाळ. तर याचं प्रमाण लक्षात घेऊयात पहिल्यांदा, आणि प्रमाण मी हे वाटीच्या स्वरूपात सांगणार आहे. मग तुम्हाला जितके लाडू बनवायचे आहेत त्यानुसार तुम्ही वाटीचा आकार कमी जास्ती करू शकता. तर आपण हिरवे मूग म्हणजे अख्खे मूग सालासकट हे 2 वाट्या घेणार आहोत आणि त्याच्या निम्मी म्हणजे 1 वाटी मुगाची डाळ घेणार आहोत, जी आपल्याला पिवळ्या रंगाची दिसते. तर हा झाला एक बेसिक घटक या लाडूंमधला. आता ह्याच वाटीच्या मापाने तुम्हाला बाकीचे पदार्थ मोजून घ्यायचे आणि मग याच्यामध्ये 1 वाटी काय काय असणार आहे, तर 1 वाटी किसलेलं खोबरं, एक वाटी सगळे नट्स, म्हणजे आपण ज्याला तेल बिया म्हणतो, तर त्या बिया, मग ह्याच्यामध्ये तुम्ही बदाम घेऊ शकता, काजू घेऊ शकता, अक्रोडाचे तुकडे घालू शकता किंवा पिस्ते जे अनसॉल्टेड असतात तर ते सुद्धा घालू शकता. तर ह्याचे मोठ्या आकाराचे नट्स आपण एक वाटी भरून घेणार आहोत आणि तितकेच म्हणजे एक वाटी भरून आपण छोटे छोटे सीड्स घेणार आहोत किंवा बिया घेणार आहोत. त्यामध्ये पण वेगवेगळ्या बियांचा वापर करू शकता. थोड्या सूर्यफुलाच्या बिया, थोड्या भोपळ्याच्या बिया, थोड्या तिळाच्या बिया किंवा तीळ आपले, आणि त्यातल्या त्यात तुम्ही पॉलिश न केलेले तीळ वापरलेत तर उत्तम. गोडांबीचा वापर तुम्ही याच्यामध्ये करू शकता. तर ह्या तेल बिया सुद्धा तुम्ही एक वाटी भरून घेणार आहात. आता याच्यामध्ये अजून अर्धी वाटी भरून तुम्ही डिंक घेणार आहात, म्हणजे जो आपला ट्रान्सपरंट डिंक दिसतो तेवढा आपण अर्धी वाटी भरून घेणार आहोत आणि मग त्याला फुलवणार आहोत. नंतर त्याची क्वांटिटी वाढणार आहे, पण न फुलवलेला किंवा कच्चा डिंक आपण म्हणूयात तो तुम्हाला अर्धी वाटी घ्यायचा आहे. आणि मग ह्याच्यामध्ये छोटे छोटे आपण जे इन्ग्रेडियंट्स घालतो चवीसाठी, की काही जण ह्याच्यामध्ये वेलची पूड घालू शकतात किंवा काही जण जायफळ किसून घालू शकतात, तर फ्लेवरसाठी तुम्ही असे वेगवेगळे पदार्थ निश्चितच वापरू शकता. आता राहिलं काय, तर या लाडूला गोडवा येण्यासाठी काय वापरायचं? तर गोडवा येण्यासाठी तुमच्याकडे दोन ऑप्शन आहेत. म्हणजे तुम्हाला हे लाडू कमी गोड पण छान लागतात आणि त्यासाठी तुम्ही थोडीशी खारीक पूड या लाडूमध्ये वापरू शकता. आता खारकेनी पण रक्तातली साखर वाढते, पण जेव्हा खारीक पूड कमी प्रमाणात तुम्ही या सगळ्या मिश्रणाबरोबर घेणार आहात तेव्हा त्यांनी फार शुगर वाढणार नाही. त्यामुळे या सगळ्या बरोबर तुम्ही जास्तीत जास्त एक वाटी खारीक पूड नक्कीच घेऊ शकता आणि त्याचा गोडवा जर का तुम्हाला पुरेसा वाटला तर वेल अँड गुड. पण जर तुम्हाला असं वाटलं की अजून गोड चव हवी आहे लाडूंची, तर मात्र तुम्ही याच्यामध्ये स्वीटनरची पावडर घाला असं मी तुम्हाला सांगणार आहे. मग स्वीटनर वापरताना मधुमेहींसाठी कुठला स्वीटनर चांगला किंवा कुठला स्वीटनर वापरू नये याबद्दल जर का तुम्हाला माहिती हवी असेल तर माझा आमच्या चॅनलवरचा व्हिडिओ तुम्हाला नक्की बघायला हवा. हा व्हिडिओ बघून तुम्हाला याबद्दल डिटेलमध्ये माहिती मिळेल. तर योग्य त्या स्वीटनरची पावडर तुम्ही तुमच्या चवीनुसार या लाडूच्या मिश्रणामध्ये वापरू शकता. आणि मग सगळ्यात शेवटी बाइंडिंगसाठी काय, तर डेफिनेटली तूप. आणि तुम्ही जर इतकं सगळं मिश्रण घेतलं असेल साहित्य तर त्यासाठी पाव किलो तूप हे पुरेसं होणार आहे. आणि ह्या सगळ्याचे लाडू बनवताना तुम्हाला काय एक बेसिक प्रोसिजर करायची ती म्हणजे तुम्हाला हे सगळे इन्ग्रेडियंट्स छान भाजून घ्यायचे. त्यात पण तुम्हाला दोन ऑप्शन्स आहेत. एक तर तुम्ही हिरवे मूग आणि डाळ मुगाची हे छान खरपूस भाजून मग त्याची मिक्सरमध्ये पूड करू शकता, किंवा सरळ हिरवे मूग आणि डाळ न भाजता त्याचं तुम्ही पीठ करून आणू शकता एकत्र आणि मग ते तुपावर छान खरपूस भाजून घेऊ शकता. कुठल्याही प्रकारे केलं तरी हरकत नाही, पण तुम्हाला सगळे इन्ग्रेडियंट्स म्हणजे मूग, त्याची डाळ, खोबरं, सगळ्या प्रकारच्या सीड्स, नट्स, त्याच्यामध्ये तुम्ही खसखस घालू शकता, खसखस हे सगळं तुम्हाला छान भाजून घ्यायचं पहिल्यांदा आणि मग भाजून घेतल्यानंतर त्याला मिक्सरमधनं छान फिरवायचंय. म्हणजे मूग तर तुम्हाला छान त्याची पूडच करून घ्यायची किंवा पीठच करून घ्यायचंय अख्ख्या मुगाचं आणि डाळीचं. पण इतर इन्ग्रेडियंट्स अगदी खूप बारीक करू नका, पण छान मिक्सरमधनं फिरवून घ्या, जेणेकरून ते खायला सोपे होतात, लाडूमध्ये छान घट्ट बसतात आणि त्यातला जो म्हणजे स्निग्धता त्यातली असते किंवा तेलकटपणा असतो तो सगळ्या मिश्रणामध्ये उतरतो आणि लाडू वळायला सोपे जातात, म्हणजे तूप फार लागत नाही. तर हे तुमचं सगळं मिक्स करून झालं. खारीक पूड काही भाजायची गरज नाही, ती डायरेक्ट वरनं तुम्हाला घालायची, स्वीटनर डायरेक्ट वरनं घालायचा आहे, वेलदोडा किंवा जायफळ पूड डायरेक्ट वरनं घालायची आणि हे सगळं मिश्रण छान एकत्र करून छान मिक्स करून त्याच्यामध्ये गरजेपुरतं तूप घालायचं आहे आणि याचे लाडू वळायचे आहेत. आता मी तुम्हाला म्हणलं की तुम्हाला जर का इतकं तूप खायचं नसेल किंवा तुम्हाला वजन पण कंट्रोल करायचं असेल आणि रक्तातली साखर नीट ठेवायची असेल पण छान पोटभरीचं काहीतरी मधल्या वेळेला खायचं असेल, लाडूसारखं काहीतरी खायचं असेल, तर मग हे मिश्रण तुम्ही करून छान बरणीत ठेवून द्या आणि मग हे तुम्ही चमच्याने पण खाऊ शकता, काही हरकत नाही. पण येस, एखादा लाडू तुम्ही जर वळून खाणार असाल दररोज तर त्यातलं तूप साधारण हार्डली त्यातनं एखादा चमचा तूप फार तर फार जाईल पोटामध्ये, तर तेवढं ठीक आहे, काही हरकत नाही असं आपण म्हणूयात. आणि असे तुम्ही लाडू छान वळून ठेवलेत तर मधल्या वेळेला खायला हा अगदी छान ऑप्शन आहे. म्हणजे आणि पोट पण भरतं, कारण ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन्स, फायबर्स आणि फॅट्स आहेत आणि भरपूर प्रमाणामध्ये ह्याच्यामध्ये कॅलरीज पण जातात पोटामध्ये. म्हणजे तसं बघायला गेलं तर चांगला पोटभरीचा आणि चांगली ताकद देणारा हा लाडू आहे. त्यामुळे थंडीत जेव्हा सारखीच भूक लागते तेव्हा हा लाडू तुम्ही निश्चितच वापरू शकता. आणि माझ्या अनुभवावरून सांगते की या लाडूनी रक्तातली साखर फार वाढत नाही, म्हणजे अगदी स्लोली ही साखर वाढते आणि तुम्हाला खूप छान चवीला सुद्धा आवडेल असा हा लाडू आहे. तर या थंडीमध्ये तुम्ही सगळ्यांनी हा डेफिनेटली लाडू घरी करून बघा आणि मला कळवा. माझ्या घरी तर हा लाडू आता सध्या नेहमी बनतो, कारण की सगळ्यांनाच तो घरी खूप आवडतो. तर तुम्हाला हा लाडू कसा वाटला, चवीला आवडला का, आणि हा लाडू खाऊन रक्तातली साखर किती वाढतीये हे सुद्धा मला चेक करून कळवा, जेणेकरून आपल्या सगळ्यांनाच कळेल की रक्तातल्या साखरेवर ह्या लाडूचा कसा परिणाम होतो. तुमच्याकडे काही पौष्टिक लाडूंच्या, मधुमेहींसाठी चालणाऱ्या लाडूंच्या काही रेसिपीज असतील तर त्याही आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि या बाबतीतल्या तुमच्या काही शंका असतील तर त्याही माझ्यापर्यंत पोहोचवा. तुमच्या प्रतिक्रियांची मी वाट बघते. चला, थांबण्यापूर्वी आपण मागच्या मंडे क्विजचे विनर्स बघतोय आणि हे विनर आम्ही अनाऊन्स जेव्हा करतो तेव्हा आम्ही दर मंडे किंवा सोमवारी आमच्या फेसबुक चॅनलवरती आणि यूट्यूब चॅनल च्या कम्युनिटी सेक्शनमध्ये एक प्रश्न विचारत असतो आणि हा प्रश्न मधुमेहाशी संबंधित असतो आणि त्याचं उत्तर जो कोणी चांगल्या प्रकारे देईल किंवा इलॅबरेट करून देईल त्याला आम्ही विनर म्हणून अनाऊन्स करतो. मागच्या सोमवारी मी प्रश्न विचारला होता की मधुमेहींनी पावलांची काळजी का घ्यायला हवी आणि काय काळजी घ्यायला हवी? तर या प्रश्नाचं उत्तर सुभाष उपासनी यांनी अतिशय छान दिलंय. पावलांची काळजी का घ्यायला हवी, त्यांनी काय होईल, काय टाळता येईल हेही त्यांनी सांगितलंय आणि पावलांची काळजी घ्यायची म्हणजे नेमकं काय करायचं हे सुद्धा त्यांनी त्यांच्या उत्तरामध्ये नमूद केलंय. याविषयी तुम्हाला अधिक माहिती हवी असेल किंवा या प्रश्नाचं बरोबर उत्तर जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच माझा या विषयावरचा व्हिडिओ आमच्या चॅनलवरती जरूर बघा. सुभाष उपासनी यांचं खूप खूप अभिनंदन. असंच आमच्या मंडे क्विजमध्ये पार्टिसिपेट होत राहा, जेणेकरून तुम्हाला मधुमेहाविषयी खूप नवनवीन माहिती मिळेल, तुमचं नॉलेज नक्कीच अपडेट होईल आणि ह्याचा तुम्हाला मधुमेहाच्या नियोजनासाठी नक्कीच फायदा होईल. चला, असंच भेटत राहूयात दर सोमवारी आमच्या मंडे क्विजच्या माध्यमातून आणि दर मंगळवारी संध्याकाळी 7 वाजता जस्ट फॉर हार्टच्या यूट्यूब चॅनलवर माझ्या व्हिडिओजच्या माध्यमातून. धन्यवाद.